सरांना मी विनंती करते की आपण आमच्या विद्यार्थ्यास मार्गदर्शन करावे.
पारडी शाळेचे मुख्याध्यापक तसेच आमचे मित्र DK sir, माझी शाळा सुंदर शाळा या केंद्रस्तरीय समितीचे अध्यक्ष केंद्रप्रमुख एकनाथराव जाधव, तसेच केबा शाळेचे मुख्याध्यापक तथा माझी शाळा सुंदर शाळा या समितीचे सदस्य श्री येडके सर आणि इथे उपस्थित असलेले माझे सर्व शिक्षक बांधव आणि विद्यार्थी मित्र आहो. माझी खूप दिवसाची इच्छा होती की पारडी शाळेला भेट द्यायची, पण ती इच्छा अपूर्ण राहिली आणि योगायोगानं या सप्टेंबरमध्ये आमचे मित्र करीम सर, पंडित सर यांची या ठिकाणी भेट झाली आणि त्यावेळेस मला खात्री झाली की आता आपली नक्की या शाळेला भेट होईल, पण इतकी लवकर होईल अशी अपेक्षा नव्हती. एकनाथ जाधव सरांमुळे, साहेबांमुळे आज तो योग आला आणि शाळेचा भौतिक परिसर तर एकदम नंबर एकच आहे DK sir, काही यात वादच नाही. पण गुणवत्ता जी आहे आणि महत्त्वाचा मी पहिलीचा वर्ग बघितला सरांचा, कारण तोच पाया समजला जातो. पहिलीचा वर्ग, बाकी वर्ग बघता आले नाही, पण जसं आपण म्हणतो घराचं अंगण बघितलं की घरात काय रूपरेषा आहे आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. सर्वात महत्त्वाचं सरांचं आणि तुमच्या पहिलीच्या वर्गाचं खूप खूप अभिनंदन. पहिलीचे मुलं खूप चांगल्या प्रकारे वाचन करतायत. ज्या अर्थी पहिलीचा वर्ग या गुणवत्तेचा आहे त्या अर्थी दुसरी, तिसरी आणि तुमची जे सातवी आठवीपर्यंत शाळा आहे, नक्कीच मला खात्री आहे. आणि ज्यावेळेस DK sir हेडमास्टरच्या भूमिकेत असतील आणि माने सरांसारखे, पंडित सरांसारखे, करीम सरांसारखे किंवा सरांसारखे सहकारी ज्यांच्यासोबत असेल, मला नाही वाटत की त्या शाळेत गुणवत्तेच्या बाबतीत कुणी, आम्ही तर तालुका लेवलहून आलो, अगदी जिल्हा काय विभाग लेवलहून जरी कोणी आलं तर गुणवत्तेच्या बाबतीत तुमच्यामध्ये काही कमी निघेल असं मला वाटत नाही. आणि तांड्यासारख्या ठिकाणी राहून तुमची गुणवत्ता आणि विशेष यासाठी पुन्हा एकदा सगळ्या पारडीचं, DK सरांचं आणि सर्व स्टाफचं यासाठी अभिनंदन सर, की कालपासून आम्ही शाळेची तपासणी करतोय.
पहिलं गाव असं सापडलं की तिथून एकही मुलगा इंग्लिश मीडियमला जात नाही. आणि याचं सगळं श्रेय शिक्षक म्हणून तुम्हाला आहे, पण गावाचं पण अभिनंदन करायला पाहिजे, कारण त्यांनी सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवला. आणि ह्या मुलांचं विशेष कौतुक, कारण यांनी तुम्ही सांगितलेला अभ्यास केला आणि हे जे अभ्यास केला यांनी घरी गेले यांच्या आई वडील, आजी आजोबा, काका काकू यांनी बघितलं असेल आणि म्हणूनच त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे. आता आम्ही काय इथं भाषण करण्यासाठी आलेलो नाही, पण सरांनी बोलण्याचा आग्रह केला म्हणून थोडक्यात बोलतो. भविष्यात असंच जर अजून 2-4 वर्ष पंडित सर वातावरण राहिलं तर आता माने सरांचा रिझल्ट थोड्या दिवसांनी येणारच, म्हणजे यायला सुरुवात पण झाली ऑलरेडी. आणि तुमच्यासारखे सहकारी टीमवर्क जेव्हा होईल किंवा तेव्हा या तांड्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगला असा बदल दिसल आणि चांगले अधिकारी, वेगवेगळे व्यावसायिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रात नामांकित कंपन्यांमध्ये, शासकीय नोकरीमध्ये वेगवेगळ्या पदावर तुमच्यामध्ये नक्कीच तुमच्यातले अनेक विद्यार्थी आम्हाला तिथं दिसतील आणि लवकरच दिसतील ही अपेक्षा व्यक्त करून मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्हाला भावी आयुष्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.